हॅलो फ्रेंड्स, जय भीम सर्वांना. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मी हा संध्याकाळचा व्हिडिओ शूट करते आहे. म्हणजे माझा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि स्वयंपाक झाल्यानंतर थोडे भांडे वगैरे पडले होते, ते मी घासून घेतले. बेसिंग काही साफ केली नव्हती, ती तशीच ठेवली होती, कारण जेवण झाल्यानंतर परत भांडे घासावं लागणार होते. चपाती भात वगैरे झाली होती आणि इकडे भाजी शिजत होती. तर मी म्हटलं चला भा थोडेसे भांडे तर घासून घ्यावे, कारण नंतर परत आपल्यालाच घासावे लागतात. आणि इकडे भाजीपाला घेऊन आणला होता, तो भाजीपाला नीट ठेवत होते. वांगे वगैरे आधीचेच होते, ते नीट करून ठेवत होते. आमच्याकडे फ्रीज आहे पण तो बिघडला, तेव्हापासून आम्हाला असंच भाजीपाला बाहेर ठेवावा लागतो. तर मी सगळा भाजीपाला वगैरे नीट ठेवून घेतला. गाजर वगैरे, काकडी वगैरे, मिरची हे सगळं आणलेलं होतं. डांगर आणलं होतं. ते सगळा भाजीपाला नीट ठेवून घेतला, बघू शकताय तुम्ही. आणि परत वाटाण्याच्या शेंगा पण आणल्या होत्या. सगळा भाजीपाला सगळा पिशवीमधून सगळा खाली टाकला आणि तो एक एक करून असा म्हणजे टोपलीमध्ये वगैरे ठेवून घेतला. वाटाण्याच्या शेंगा मी पिशवीत ठेवल्या होत्या आणि भाजीपाला ठेवता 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 मला आठवलं की गॅसवर भाजी आहे, तर मी भाजी बघायला आले होते. तुम्ही सांगू शकताय का ही कसली भाजी आहे? मग भाजी वगैरे बघितली आणि गॅस बंद करून परत भाजीपाला ठेवायला आले. तर बघू शकता सगळा नीट भाजीपाला ठेवला आहे. आणि बघा वाटाण्याच्या शेंगा मी पिशवीत ठेवलेल्या आहेत. फ्रीज बिघडला असल्यामुळे असा भाजीपाला ठेवावा लागतो, खराब होतो. पण काय करणार आता, भाजीपाला तर आणावाच लागतो, कारण रोज भाजीपाला लागतो सकाळ संध्याकाळ. तर मी असा ठेवून घेतला टोपलीमध्ये. आणि इकडे माझ्या मुलाचं खेळणं चालू होतं, सायकल सायकल खेळणं चालू होतं.
आणि तुम्ही बघाल की त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्या एका पायामध्ये सॉक्स नाही, तर तो सॉक्स त्यांनी काढून फेकून दिले होते. कुठे फेकले तर मला एकच दिसला होता. आणि इकडे त्यांनी खेळण्याचा पसारा करून ठेवला होता. तर मी त्याला बोलले की मी हा पसारा उचलते, तू नं झालं ना तुझं खेळून आता? तर तो बोलला नाही, मला परत खेळायचं आहे आणि रडत होता. आणि मग मी इथे दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, एनर्जी ड्रिंक घेतली. बघा, मी सकाळी उठले होते पावणे सहाला, तेव्हा मग मी ते एनर्जी ड्रिंक वगैरे घेते, मी रोज घेते ते. थोडंसं जरा फ्रेश वाटतं त्यांनी. आणि मग नंतर आमचा वर्कआउटचा कॉल होता पावणे सहा पावणे सहाला वर्कआउटचा कॉल होता. तर एनर्जी ड्रिंक घेतली आणि तो वर्कआउटचा कॉल जॉईन केला होता. फ्रेश वाटतं जरा ही एनर्जी ड्रिंक घेतल्याने. वर्कआउटचा कॉल चालू होता असा. आम्ही मी पण केलेला, जे मी करत असते रोज राहतो, फक्त संडेला राहत नाही. आम्ही ते हे फॅमिली जॉईन केली आहे ना, ही कम्युनिटी जॉईन केली आहे, तेव्हापासून मला जरा बरं वाटतं. लई कॅल्शियमची कमी आहे माझ्या शरीरामध्ये. तर मी रोज सकाळी उठून एनर्जी ड्रिंक घेते आणि असा वर्कआउटचा कॉल असतो तो जॉईन करते. नंतर तो कॉल जॉईन करता करताच मी माझे काम होते, पीठ वगैरे मळायचं होतं, ते मी मळून घेतलं आणि परत भाजी पण बनवली होती. कारण की वर्कआउटचा कॉल झाल्यानंतर थोडासा मोटिवेश मोटिवेशन व्हिडिओ वगैरे असते, तर मी मोबाईल लावून ठेवून दिला बाजूला आणि आपले जे कामं आहेत ते करून घेतले. इथं मी डांगराची भाजी केली होती आणि चपात्या करत होते. बघू शकता मी भाजी केलेली ते एका गॅसवर शिजायला ठेवली आणि चपात्या पण करून घेतले लगेच. डांगराची भाजी छान झाली होती. इकडे ते डांगराची भाजी करून दुसऱ्या गॅसवर ठेवली आणि चपात्या करायला घेतल्या आणि म मध्ये मध्ये ते भाजी फिरवत होते मी.
दुसरे किती पण काही काम असले तरी हे सकाळी हे हे काम करावंच लागतं. या कामाची लई घाई असते, त्याच्यामुळे काम करावंच लागतं. म्हणून मी कॉल चालू असतानाच हे सगळं करत होते. इकडे चपात्या केल्या आणि भाजी फिरवत होते. भाजी शिजली का काय बघत होते, पण ती अजून शिजलेली नव्हती. आणि मग सगळं झाल्यानंतर काम वगैरे आवरले तर असं माझ्या मुलाचं रोज आंघोळीसाठी रडणं चालू असतं. त्याला आंघोळ नकोच असते, रोज रडणं चालू असतं. मग कशी तरी आंघोळ केली आणि इकडे तो मग झाला जरा नॉर्मल झाला. खेळायला खेळायला बसला होता. असं खेळायला बसला. रोज आंघोळीच्या वेळेस त्याची रोज अशी नाटकं असतात की त्याला आंघोळ करायची नसते. मग तयारी वगैरे झाल्यानंतर त्याला मी ते त्याचे खेळणे वगैरे खेळायला दिलेत. आणि मग आली वेळ कपड्यांची. तो असा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तो रोज माझ्यासोबत असा कपडे वाळू टाकायला येतो, रोज येतो. बघू शकते तुम्ही, आज पण आलेला. त्याचा टाईम अस टाईम म्हणजे मी कपडे धुतले की तोपर्यंत तो खेळत राहणार, पण नंतर तो असा माझ्यासोबत कपडे वाळू टाकायला येतो. आणि त्याला जास्त कपडे वाळू टाकायला भेटले पाहिजे म्हणून तो घाईमध्ये कपडे वाळू टाकतो. मग कपडे वाळू टाकून झाल्यानंतर मी जेवून घेतलं. जेवल्यानंतर खूप थंडी ला थंडी लागत होती, तर मी असे उन्हामध्ये बाहेर येऊन बसले. आणि चला तर आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि व्हिडिओमध्ये काही म्हणजे असं बोलण्या व व मध्ये वगैरे काही हे आले असेल तर समजून घ्या आणि कमेंट करून सांगा काय बदल करायला हवा. चलो बाय बाय.